तर राज्यातल्या खासदारांनी सुद्धा बजेट संदर्भात काही प्रतिक्रिया दिल्यात, बघूया.
मला या सरकारकडनं अपेक्षा आहे, शेतीमालाला भाव देण्याच्या दृष्टीने ते पावलं उचलतील. त्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या प्रोडक्शन कॉस्टवर काम करून जी एस टी शेतीमालाच्या शेतकऱ्याला लागणाऱ्या खरेदी कराव्या लागणाऱ्या वस्तूचा जी एस टी माफ करतील या अधिवेशनामध्ये, आणि त्याच्या पुढे जाऊन अधिवेशन व्हायच्या आधी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव देतील. दुधाला भाव नाही ते त्याला दुधाला भाव देतील.
येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये महिलांना खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांचा जर विकास करायचा असेल आणि महिलांची सुरक्षा ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि या सुरक्षिततेसाठी निश्चितपणे मोठं पाऊल उचललं गेलं पाहिजे. आणि महिलांचं आर्थिक उन्नती होण्यासाठी महिलांना ज्या काही शासनाच्या नोकऱ्या आहेत किंवा इतर खाजगी संस्थेमध्ये पन्नास टक्के आरक्षण हे महिलांना नोकरींमध्ये दिलं पाहिजे.
देशाचे माननीय यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आणि अर्थमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन यांच्या मा यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून विविध अशा योजना आदिवासींसाठी आणलेल्या गेलेल्या आहेत. आपण बघतो की पी एम जनमन योजना आहे, त्याचबरोबर म्हणजे ज्या आदिम जमाती आहेत त्याच्यासाठी साधारणतः वीस लाख घरांचं टार्गेट हे येत्या पाच वर्षात ठेवलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये, आदिवासी घरामध्ये नळ नळाला नळ गेला पाहिजे, नळाला पाणी मिळालं पाहिजे, त्याला मोफत वीज मिळाली पाहिजे, त्याचबरोबर सूर्यघर योजना असेल ते मिळालं पाहिजे.
तर एकंदरीत काय नेमक्या अपेक्षा खासदारांच्या आहेत या बजेटमधून ते आपण बघितलं. महाराष्ट्रासाठी कुठली विशेष भरीव अशी तरतूद केली जाते का याकडे संपूर्ण राज्याचं निश्चित लक्ष असणार आहे. अकरा वाजता अर्थमंत्री निर्मला सीतारामन या आठव्यांदा अर्थसंकल्प सादर करतील.